तेव्हा मला म्हणताय ते दादागिरी करतायत ही लोकशाही बरोबर नाही का लोकशाही का याचा राजीनामा घ्या अरे बाबा तू बाबांच्या भरोशावर मोठा झालेला माणूस आहे तुला काय माहीत राजकारण काय समाजकारण काय लोकांची सेवा काय बाबांच्या खांद्यावर बसून झालेत काकांनी थोडा आशीर्वाद दिला यावेळेला थोडं दुर्लक्ष केलं आजी दादांनी सांगितलं मी दुर्लक्ष केलं म्हणून तिथं आपटला सध्या आपा जरमतानी म्हणून आणि तुम्ही आम्हाला अक्कल शिकतात हे कसे काय निवडून देतात इतक्या वेळा मला वाटतं त्यासाठी खूप झटावं लागतं खपावं लागतं रातून दिवस कष्ट करावे लागतात म्हणून आमच्यासारखे सामान्य शाळा शिक्षकाचे पोरं सातसा आठ आठ आथ वेळा त्या ठिकाणी आमदार होत आहेत आणि म्हणून तुम्हाला हा बोलण्याचा अधिकार अजिबात नाही आहे परवा त्यांनी ट्विट केलं म्हणून मी मुद्दाम बोलतोय त्यांना उत्तर देण्याची सुद्धा गरज नाही आणि म्हणून आपल्याला यावेळेला भुसावळमध्ये सुद्धा आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा सावकारे सांगितल्याप्रमाणे संजय भाऊने सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के निकाल द्यायचा आहे शंभर टक्के आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो आपला आकडा कधी चुकतो का कधीच म्हणजे आकडा म्हणजे नाही समोर <laughs> आकडा म्हणजे तो, तो आकडा नाही नगरसेवकांचा हो आकडा आम्ही सांगितलं जळगाला आम्ही पंचावन्न प्लस जो आम्ही सत्तावन्न दिले धुळ्याला सांगितलं पन्नास प्लस आम्ही एकावन्न दिले नाशिकला मी सांगितलं सिक्स्टी प्लस आम्ही सिक्स्टी सेव्हन दिले त्यामुळे आमचा आकडा कधी खोटा ठरत नाही राजकारणातला ना आणि म्हणून हा सगळंच आहे तुम्ही काळजी करू नका कोणी सुटणार नाही शंभर टक्के म्हटलं सगळे आलेच मुक्ताईनगर सुद्धा आलं रक्षा चिन्ह रक्षाचा वरण मुक्ताईनगर का बोलत नाही पण ते बोलतो पण <laughs> या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के निकाल या ठिकाणी द्यायचा आहे मित्र मी आपल्याला विनंती करेल आपली पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी त्याशी दुसऱ्या नेत्यांची पार्टी आहे रातून दिवस झटणारे कार्यकर्ते आहेत राबणारे कार्यकर्ते आहेत आणि पण तुमच्या बळावर आपण या निवडणुका जिंकतो आहोत असं काँग्रेससारखं ते उबाटा फाबुटा काय काय ते सगळं त्यांच्यासारखं आपलं काम नाही आहे शरद पवार काँग्रेस कुठे आहे मी रोहित पवारांना सांगितलं आहे की तुम्ही आता अजून काही दिवस राहिलेले आहेत एक नगरपालिका जाऊ द्या जामनेरची गेली आता तिथेसुद्धा अजून सतरा न आम्ही बारा तेरा नगरसेवक मिनुर झाले अजून तेरा नगरसेवक यायचे सत सतरा नगरसेवक निवडून जायचे आहेत पण तुम्ही बसा मी एक दिवस गावात थांबत नाही एका नगरसेवाची सुद्धा एका नगरसेवकाची तुम्ही फक्त डिपॉझिट वाचून दाखवा म्हणजे निवडून आणायचं मी म्हणत नाही फक्त डिपॉझिट वाचून दाखवा तुमची डिपॉझिट सुद्धा तुम्ही एका नगरसेवकाची तुमच्या पक्षाच्या वाचू शकणार नाही या जिल्ह्यामध्ये एक अध्यक्ष आणून दाखवा तुम्ही तिघं मिळून म्हणजे उबाटा काँग्रेस शरद पवार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस तुम्ही सगळे मिळून फक्त एकाच ठिकाणी भेडा कुठे अनेक अध्यक्ष आणून दाखवा माझं चॅलेंज आहे तुम्हाला अशी तुमची कामगिरी आहे कार्यकर्ते कुठेच नाही आहेत नेते ने ते सगळे भरकटलेले आहेत ओटसूट आम्हाला म्हटलं घ्यानं घ्यान टाकणं गायत रुमाल टाकणं गायत रुमाल आम्ही म्हटलं बाबा आता हाऊसफुल आहे आता सध्या जागा नाही आम्ही नाही सांगतोय पण तुमचं काय तुमचं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काही राहिलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात काही राहिलं नाही आता राज्यातही तुमचं काही राहणार नाही परवा बिहारला निवडणूक झाली कसा निकाल लागला देशामध्ये इतक्या मोठ्या पर्सेंटेज म्हणजे म्हणजे महाराष्ट्र आणि बिहार हे एक नंबरवर हो आहेत एक नंबरवर हो आहेत पन्नास फक्त आमदार आहेत तुमचे कुठे आमदार आलेत पन्नास पण पूर्ण नाही आहेत अडीचशे आमदार जवळपास आमचे आले दोनशे चाळीस आमदार आमचे आलेले आहेत आणि म्हणून त्या गप्पा तुम्ही मारू नका रोहित पवार घरात बसून नुसतं टिवटिव्ह करतो का ट्विटरवर लोकांमध्ये या थोडे कामं करा नुसतं नाजोबांचं नाव घेऊन मोठे होऊ नका आपल्या घराण्याच्या नावावर मोठे होऊ नका त्याच्यासाठी खूप काम लमावं लागतं खूप कामं करावं लागतात आणि म्हणून मला असं वाटतं या लोकांकडे की लक्ष देण्याची गरज नाही पण पर...